हे बघा, इथे सुंदर सुरेख असा मी दहीभात केलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पोट आपलं थंड राहावं यासाठी इथे दहीभात केलेला आहे. आता दहीभात कशा पद्धतीमध्ये मी बनवलेला आहे ती रेसिपी आता आपण पाहूया. चला तर मग आता किचनमध्ये जाऊया आणि बघूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे हा टोपामध्ये भात घेतलेला आहे. हा इंद्रायणी तांदळाचा भात आहे. तर आज आपण करणार आहोत दही भात. इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, ही एक वाटी आणि हे दोन वाटे. हा शिजवलेला भात म्हणजे शिजून झाल्यावर दोन वाटी भात होईल एवढा असा इथे मी भात घेतलेला आहे. किंवा इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर नसेल ना तर तुम्ही आपला साधा तांदूळ असतो तो पण चांगला चार पाच शिट्या घालून मऊसूत असा भात शिजून घ्यायचा आणि थंड झाल्यावरच आपण इथे दही मिक्स करणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे सपाट एक वाटी असं मी दूध घेतलेलं आहे. थंड दूध आहे, म्हणजे आधी दूध गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर ते थंड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही एक वाटी अशी फुल दही घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, दुधापेक्षा एक वाटी जास्त असं आपण इथे दही घेतलेलं आहे. हे बघा, भात शिजवताना आपण मीठ घातलं होतं ना, म्हणून इथे थोडंसं मी इथे किंचितसं असं मीठ घालते चवीनुसार. हे बघा, इथे पाव चमचा असं जिरे पावडर, अर्धा चमचा साखर आहे. आता तुम्ही गोड किती खाता त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चला तर आता आपण इथे फोडणी तयार करूया. बघा, तूप घेतलेलं आहे मी, इथे तुपाची फोडणी देणार आहे. चांगलं एक चमचा मोठा तूप घेतलेला आहे. तर सर्वात पहिले तूप चांगलं गरम होऊन द्यायचं. तूप चांगलं तापलेलं आहे. आपण जिरं आणि मोहरीची फोडणी, जिरं आणि मोहरी एकत्र केलेलं आहे आणि ते घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे बघा काजू आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडी आपली उडीद डाळ, थोडी चणा डाळ. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही उडीद डाळ, चणा डाळ घ्या, नाहीतर स्किप करू शकता. हे बघा, छान असं आपण हे सर्व असं एकजीव करून घेऊया. चांगला कढीपत्ता असा चुरचुराला लागला का समजायचं आपण की आपली फोडणी चांगली इथे तयार झालेली आहे. हे बघा, चांगलं असं खमंग तुपाचा पण असा ना सुवास दरवळतोय. छान असा कढीपत्ता आपला चुरचुरतोय, म्हणजे आपली फोडणी छान आता तयार होते. आपली मिरची पण छान अशी मस्त चुरचुरले. हे बघा, छान अशी आपली इथे फोडणी तयार झालेली आहे. आणि थंड झाल्यावरच आपल्याला भातात घालायची आहे. दही भात आपण दहा मिनिटांसाठी साईडला ठेवला होता. छान असा हे बघा असा घट्टसरपणा आलेला आहे दही भाताला. आता फोडणी आपली साधारण थंड झालेली आहे. आता आपण यावरती मस्त आहे बघा, आवाज येतोय ना, छान अशी फोडणी इथे बसलेली आहे. त्यावर आपण आता झाकण ठेवूया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा छान असा, बघा किती सुंदर दिसायला पण दिसतं नाही का. इंद्रायणी तांदूळ वापरून छान असा इथे मी दहीभात केलेला आहे. छान अशी खमंग अशी त्याला फोडणी दिलेली आहे. दही भात आपल्याला खायचा असेल तर त्याची चव कशी वाढवून खायला पाहिजे, तसा आज मी इथे दहीभात बनवलेला आहे. छान, एकदम छान असा आपला इथे दहीभात झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कोणाकोणाला दहीभात खायला आवडतं त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.